आज आपण मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहोत. तर या प्लेटीमध्ये मी एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती धुवून आपण एक शिट्टी देणार आहोत कुकरमध्ये, कारण जास्त पण शिजवायची नाही, लगेच शिजते ती. आणि त्यासाठी साहित्य म्हणजे कढीपत्ता, हे खोबरं आपण नंतर टाकणार आहोत डाळीमध्ये बारीक करून मिक्सरमध्ये, एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या आणि लसूण अंदाजे घेतलेला आहे. तुम्हाला तुम्ही कमी पण घेऊ शकता. आता आपण डाळीला फोडणी घालूया. पहिलं पातेल्यामध्ये तूप घालून घेऊया. गॅस फुल ठेवलेला आहे, पातेलं गरम झालेलं आहे. तुपाच्या फोडणीमुळे डाळ चवदार लागते आणि आपल्या शरीराला पण चांगलं असतं म्हणून. मोहरी टाकून घेऊया. मोहरी पूर्ण तडतडल्याशिवाय लसूण टाकायचं नाही. आता लसूण टाकून घेऊया. लसूण पण आपला सोनेरी झालेला आहे. हिरवी मिरची टाकून घेऊया. गॅस कमी करूया. कढीपत्ता टाकूया. जिरे टाकूया एक चमचा, हळद अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि आता टोमॅटो टाकून घेऊया. थोडंसं हिंग टाकूया. एक मिनिट फक्त टोमॅटो विरघळून देऊया.
एक मिनिटात आपलं टोमॅटो विरघळून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे डाळ, मुगाची डाळ एकच शिट्टी दिलेली आहे, जास्त गाळ करायचा नाही तिचा. थोडं पाणी घालूया. डाळीला चांगली उकळी आल्यानंतर आपण हे बारीक वाटलेलं जे खोबरं आहे, ओलं खोबरं, ते आपण टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खोबऱ्यामुळे डाळीला जास्त चव येते. थोडी उकळून द्यायची डाळ दोन मिनिट आणि मग बंद करायचं गॅस. बघू शकता आपली मुगाची डाळ आता तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून आपण गार्निश करूया. तर अशा प्रकारची मुगाची डाळ आपण करून बघा, खूप छान टेस्टी होते आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा. खूप खूप धन्यवाद.